ह्या नावाने एक अभिनव उपक्रम महिला विकास महामंडळ आणि अमरावती जिल्हा नियोजनच्या वतीने जिल्हा परिषदेने पुढाकार घेऊन जो केला तो अप्रतिम प्रकल्प बघण्यासाठी गेल्या दोन तीन प्रवासामध्ये मी यायचा प्रयत्न करतो. पण त्यांचं सेटिंग चाललं होतं सगळं, कारण इतकं त्याने ॲडव्हान्स केलं आहे, अद्ययावत केलं आहे की बारकोड ही म्हणजे आता शहरामध्ये सुद्धा एखाद्या मोठ्या दुकानामध्ये याची व्यवस्था नसते आणि त्यामुळे त्या प्रत्येक प्रवासात ते म्हणायचे की पुढच्या वेळेला आपण बघू. आज त्याचं उद्घाटन झालं, मला खूप आनंद झाला. प्रामुख्याने देशातल्या महिलांना अशा प्रकारच्या उद्योगाचं प्रशिक्षण देणं, भांडवल देऊन माल उत्पादन तयार करायला लावणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केट देणं. मार्केट नसेल तर त्या डिस्करेज होतात. ही फार मोठी आवश्यकता आहे. याचं कारण जवळजवळ एकशे एक्केचाळीस कोटीच्या देशामध्ये डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट हा निसर्गाचा मोठा चमत्कार आहे की कुठल्याही जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस बावन्न नसतं, तर बरोबर फिफ्टी फिफ्टी महिला असणारी ही सगळ्या देशामध्ये सत्तर कोटी महिला ही एका अर्थाने आपल्या देशामध्ये आयडल आहे. तिला घर या विषयाचं इतकं व्यवधान आपण दिलेलं आहे की तिची जी क्रयशक्ती आहे, काम करण्याची जी शक्ती आहे, विचार करण्याची शक्ती आहे, त्यातून खूप वेल्थ क्रिएट होऊ शकते. आणि त्यामुळे देश श्रीमंत व्हायचं असेल, माणसं श्रीमंत व्हायचं असतील तर महिला तिच्या पायावर उभं राहायला पर्याय नाही. त्यामुळे हा खूप उत्तम उपक्रम आहे. मी त्यांना सी एस आरच्या माध्यमातून मदत करायची ठरवलं आहे. मी त्यांना असं म्हटलं, आता ऑपरेटिंग पार्ट मी हळूहळू ठरवेन की उदाहरणार्थ विक्री एखाद्या गोष्टीची त्यांनी चाळीस रुपये किलो करणं परवडत असेल तर त्याच्याऐवजी दहा टक्के जास्त म्हणजे चव्वेचाळीसने करायची, वरचे दहा टक्के मी त्यांना मिळवून देणार. म्हणजे त्या महिलेला बरे पैसे मिळाले की ती एनकरेज होईल, अरे अच्छा पैसा मिळत आहे. असं एक उत्तम झालेलं आहे. मी अमरावतीकरांना अशी मी आज खूप खरेदी केली आणि ती मी सरळ माझ्या कोल्हापूरच्या घरी घेऊन जाणार आहे. पण आपणही सगळ्यांनी खरेदी करून त्यांचा उत्साह वाढवला पाहिजे.